कल्याण तालुका ओबीसी आरक्षण संघर्ष समितीच्या वतीने आज कल्याण तहसीलदारचे इथे साखळी उपोषण सुरू आहे. सरकारने जो जी आर काढला डुप्लिकेट, तो जी आर हा ओबीसीवर अन्यायकारक आहे. त्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण सरकार देऊ पाहत होतं, पण त्या काळात तो त्यावेळेस जो उच्चवर्णीय मराठा समाज होता त्यांनी तो आरक्षण घेतलं नाही. आमच्याकडे एक हजार एकर जमीन आहे, पाचशे एकर जमीन आहे, मग आज तुम्हाला आरक्षण का पाहिजे? ओबीसी समाजामध्ये आरक्षणामध्ये कुठल्याही प्रकारचं घुसखोरी आम्ही करून देणार नाही, कारण की छत्रपती शाहू महाराज व भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कष्टाने घामाने त्यांनी त्यावेळेस कायदे मंत्रीपदाचा राजीनामा दिलाय. संघर्ष करून आम्हाला आरक्षण भेटलेलं आहे. हे आरक्षणासाठी आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही आरक्षण जाऊ देणार नाही.
हे जे आंदोलन झालं ते मिळे जुळे सरकारने त्यांना येऊन दिले आणि हे ते तो आंदोलन अगोदर ठरलेल्या कार्यक्रमाप्रमाणे झालंय. परंतु मुंबई बंद एक मोठं संकट मुंबईला गणपती उत्सव असताना सुद्धा त्यांनी आंदोलन केलं, ही त्यांनी ताकद दाखवली मराठा जातीने. परंतु इथे मुंबईमध्ये आम्ही जेव्हा आंदोलन करू तर मुंबईत नाही आम्ही जाऊ. कसाऱ्यापासून, खोपोलीपासून आणि पनवेलपासून मुंबईत येण्यालाच बंद करू. इथल्या दुधाच्या गाड्या आमच्या रस्त्यावर जातील. इथे आम्ही प्रयोग केले, रस्त्याच्या बाजूला साखळी प्रयोग केलाय आणि हा प्रयोग पुन्हा बघायचा असेल तर मग इथला जो समाज आहे तो कोणालाच कंट्रोलमध्ये राहत नाही. या समाजाचा इतिहास आहे, गोळ्या घातल्या तरी घाबरत नाही, बंदुका उचकून म्हणजे हिसकावून घेऊन पुन्हा पोलिसांवर करण्याचे एवढं आहे. परंतु आज आम्ही लोकशाही मानतो म्हणून शांत आहोत. बोला. अरे सरकारच नाही आहे, एकमेकाला सामील आहेत. दोन मुख्यमंत्री मराठा आणि जो मुख्यमंत्री आहे त्यांचा ओरड आरक्षणालाच विरोध असलेले लोक आहेत, त्यांच्याकडे आम्ही मागत नाही, हिसकावून घेणार.
की मराठा समाजाला जो संघर्ष करून जो जी आर आता काढलेला आहे आणि हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट याप्रमाणे त्यांनी त्यांना त्याच्यामध्ये दाखले देऊन त्याप्रमाणे दाखले देऊन आपल्या ओबीसी समाजामध्ये त्यांना समाविष्ट करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय अतिशय चुकीचा आहे. त्याला कारण असं आहे का जर पुढारलेल्या समाजाला जर ओबीसी समाजामध्ये समाविष्ट केलं गेलं तर ओबीसी जे अगोदरच मागासलेले आहेत, जो मागास म्हणून आमच्या या संविधानाने जाहीर केलेला आहे त्याच्यामध्ये मोठा अन्याय होणार आहे. हा अन्याय हा सामाजिक असेल, राजकीय असेल, हा अन्याय हा आमच्या शैक्षणिक स्वरूपात फार मोठ्या प्रमाणात असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या समाजातील नोकरी जी मिळायला हवी सर्व क्षेत्रामध्ये, त्याच्यावर तर फार मोठा बिकट प्रसंग येणार आहे आणि हा प्रसंग येऊ नये म्हणून हा जो त्यांनी जी आर काढलेला आहे परवा दिवशी, त्या जी आरचा आम्ही निषेध करतो. त्याला मुख्य कारण म्हणजे जर हैदराबाद गॅजेटप्रमाणे जर त्यांनी याच्यामध्ये मराठा समाजाला ओबीसीकरण करून घेतले तर आम्ही आमची मागणी अशी करतो की जर आमच्या आमच्यामध्ये खाली जे समाज आहेत, एस सी आहेत, एस टी आहेत, तर आम्हाला त्याच्यामध्ये समावेश तुम्ही करणार का, आम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही घेणार का, आणि मग त्या ते स्थान आम्हाला पण देणार का, ते आरक्षण आम्हाला पण देणार का, ही आमची प्रमुख मागणी आहे. म्हणून आम्ही हा संघर्ष अटल करणार आहोत. आमच्या ओबीसी मध्ये मराठा समाजाला साम आमचं ओबीसीकरण त्यांना करूच देणार नाही, करूच देणार नाही, करूच देणार नाही.
महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाकरता जो जी आर काढला, हैदराबाद गॅझेट काढलं, त्याच्यानुसार जो जी आर आहे तो शासनाने ताबडतोब रद्द करावा. यामुळे ओबीसीवर जो अन्याय होणार आहे त्या अन्यायाची आम्ही निषेध करतो आणि शासनाचाही निषेध करतो. आणि हा जो जी आर आहे त्याला तो जी आर शासनाने रद्द करावा. जर त्यांनी रद्द नाही केला तर आमच्या ओबीसी संघटनेतर्फे आम्ही त्याला कोर्टात चॅलेंज देणार आहोत. तरी आम्ही सर्व ओबीसी एक होऊन शासनाच्या विरोधात लढणार आहोत. जय महाराष्ट्र.
राज्य शासनाने दोन सप्टेंबरला जो ओबीसीचा आरक्षण संपवणारा जी आर काढला, त्यामुळं राज्यातील सर्व ओबीसींचं आरक्षण संपुष्टात आलेलं आहे आणि मराठा समाजाला ओबीसी मध्ये समावेश करण्याचा राजमार्ग ओपन करून देण्यात आलेला आहे. या जी आरचा आम्ही निषेध करतो आणि तालुक्यातील सर्व ओबीसी समाज बांधवाच्या वतीनं या निषेध करतो आणि हा जी आर मागे घेण्यात यावा अशी मागणी करतो.
ओबीसी समाज हा इतके दिवस शांत होता, त्याला कारण असं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब व दोन मुख्यमंत्री शिंदे व पवार हे लोकांना वेळोवेळी सांगत आहेत की ओबीसीमधून आम्ही दुसऱ्या समाजाला आरक्षण देणार नाही, परंतु यांनी शब्दांचा खेळ करून शब्दाचा खेळ करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व त्यांचे सहकारी यांनी ओबीसी समाजाला फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना असं वाटतं की ओबीसीना हे कळलेलं नाही, परंतु ओबीसीना सर्व या गनिमी काव्याची जाण झालेली आहे. त्याच्यामुळे सर्व ओबीसी शांत बसलेला ओबीसी सरकारमुळे जागा झालेला आहे. याचे कारण मराठा समाजाचे जे आंदोलन सुरू होते, हे आंदोलन मला आम्हाला तर वाटतं सरकारनी त्यांना एक प्रायोजित केलं होतं. त्याच्यामुळे भर गणपतीच्या सणामध्ये मुंबईमध्ये जो मराठा समाजाने हैदोस घातला हा सरकार स्पॉन्सर केलेला आहे. त्याचा अनुभव आपण वेळोवेळी पत्रामधून, टी व्हीमधून व बातम्यांमधून समजलेला आहे. ओबीसी समाजाने याकडे तर लक्ष, लक्ष नाही दिलं तर आज ओबीसी समाजाचे नुकसान होणार आहे. याचे कारण असे की चारशे पंचेचाळीस जो ओबीसी समाज आहे तो एक समाजामुळे आरक्षण देऊन एवढ्या जाती गणनेची किंवा जाती, अ, व्यवस्थेची आज कुचुंबना करत आहे. ही अशी जर सरकारने धोरण केले तर त्यांना काँग्रेस सरकारप्रमाणे यांनाही जावं लागेल. हे सरकार जर शब्दाचा खेळ करून ओबीसीची फसवणूक करत आहे, ही फसवणूक जास्त दिवस चालणार नाही. त्यांची पण जाण्याची घटका आलेली आहे अशी आज आम-, ओबीसीने आम्हाला वाटत आहे.
मुळात मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅजेटच्या नावाने काढलेला जी आर हा सरकारने रद्द करावा आणि ओबीसीना जे आरक्षण आहे ते आरक्षण कायम ठेवावं. ओबीसीच्या आरक्षणामध्ये कोणत्याच नवीन जातींचा समावेश आता करू नये आणि यापूर्वी आम्हाला जे मिळालेलं राजक राजकीय सत्तावीस टक्के आरक्षण आहे ते कायम ठेवावं, ही भूमिका आमची सगळ्यांची कायम आहे.